Vlogger झालो guys, welcome and welcome back. तर आज पूर्ण दिवसभर बोर होत होतं आणि कान पण खूप दुखत होता, तर कानामध्ये काय गेलं काय माहिती, तर त्यामुळे आत्ता थोडं आम्ही चाललो रिलॅक्स व्हायला. हॉस्पिटलला पण जाऊन येऊ आणि थोडं बाहेर पण फिरून येऊ.
बाहेर जायचं म्हटलं की नेहमी आपल्याला म्हणावं लागतं की बाहेर जायचं, पण आज हे बोललेत की तुला आज दिवसभर खूप जास्त त्रास झाला आहे, तर चल मी तुला आज कुठेतरी खूप शांतता असेल, जिथं तुला बरं वाटेल तिथे घेऊन जातो.
हां नाही, प्रेग्नेन्सीमध्ये केअर असते लागणार.
आणि मग मी पण खूप आनंद आनंदी झाली. मग रस्त्याने जाताना त्यांनी मला सांगितलं की मी तुला गुरुद्वारामध्ये घेऊन जाणार आहे. सो आजचा vlog खरंच खूप वेगळा आणि खूप खास आहे, because I am visiting Gurudwara for the first time and I am going to take you all with me in this spiritual and peaceful journey. तर मग काय, तर मग मी त्यांना विचारलं की कोणते धर्म जे आहेत ते त्यांना पाळतात. मग त्यांनी मला सगळं सांगितलं. आणि तुम्ही हे बघा, बघू शकतात की किती छान असं त्याचं जे समोरचं बॅकग्राऊंड आहे, फ्र फ्रंट, ते किती छान आहे. आणि तिथे गेल्यानंतरही खूप छान वाटत होतं. तर पण आधी त्याचं एक आहे की बिफोर we entering, तर आपल्याला आपले हँडवॉश करायचे आहेत, काही आपलं शूज वगैरे रिमूव्ह तर आपण सगळीकडे क करत असतो. पण तिथे एक स्पेशल थिंग आहे की तुम्हाला तुमचं हेड जे आहे ते पूर्ण कवर करायचं आहे. ते असं मानतात की एक आदर जो असतो ना, तो आदर सगळ्यांनी सगळ्यांना दिला पाहिजे, म्हणून तिथं आहे. तर मग आम्ही आधी शूज वगैरे काढून घेतलेत आणि नंतर मग पाय वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर मग तिथं एंटर होत होतो.
हम्म.
आता इथं बाहेर पण खूप छान असा स्पेस आहे. तिथं आतमध्ये पण जाताना पाणी चालू असतं, पण आत आज नव्हतं तिथं. मग आतमध्ये गेल्यानंतर खूप असं शांतता एकदम, आणि पहिल्यांदा आपण कुठेतरी जातोय म्हटल्यानंतर तिथं एकदम वेगळंच आपल्याला वाटतं, कारण त्या नवीन नवीन गोष्टी आपण नवीन नवीन पहिल्यांदा काहीतरी बघत असतो. आपल्या एरवी आपण आपल्या आपल्या याच्यामध्ये जाताना आपल्याला माहिती असतं की काय करायचं, कसं करायचं, पण तिथं आपण नवीनच असतो, त्यामुळे मग आपल्याला ते समजतही नाही आणि खूप वेगळं वाटतं. आणि इथं कोणीच नव्हतं, आधी आम्ही दोघंच होतो, नंतर मग हळूहळू सगळे यायला तयार यायला सुरुवात झाली. सो शीख धर्म तुम्हाला माहितीच आहे, खूप जास्त शांततामय आणि सेवाप्रधान.
नवीन नवीन प्रांताचं नवीन नवीन असते का हो?
असं बाहेरही काहीतरी असलं ना तर ते खूप जास्त असं वाटत असतात, अन्नदान करत असतात. मग त्यांनी सांगितलं की शीख धर्माचे जे संस्थापक आहे गुरु नानक देवजी, तर हे दहा गुरूंना मानतात आणि अखेरचा गुरु म्हणजे त्यांचा गुरु ग्रंथ साहिब. सो मग हे मी सगळं ऐकत होती. आणि हे बघा ना, मुख्य जे सभागृह आहे तिथं आपण जसं ग्रंथ म्हणतो तसं त्यांच्या ग्रंथाला जे गुरुग्रंथ आहे त्याला गुरु ग्रंथ साहिब असं म्हणत असतात आणि तिथं ते ठेवलेलं असतं. आणि तिथं ठेवल्यानं म्हणजे तिथं जे समोर आहे ना, ते जे फ्रंटला दिसतंय तिथं ते ठेवलेलं आहे आणि त्याला सगळेजणं नमस्कार करत असतात, वंदन करत असतात, फेऱ्या मारत असतात.
तिथं आता पहिल्यांदा गेल्यानंतर मला काही एवढं माहिती नव्हतं, पण सगळ्यांचं बघून मग मी सगळ्यात शेवटी आशीर्वाद घेतला. आधी फक्त पाया पडून घेतलं, काय असतं कसं असतं काहीच माहिती नव्हतं. मग हे सगळं जसं करत होते तसं नंतर मग मी केलं. सो खूप छान वाटलं. मोठा स्पेस होता, खूप असं एकदम शांतता, खूप थंड वातावरण. आणि आपल्यासोबत ते नाही बोलत, कारण आपल्यालाच म्हणजे ऑड वाटतं, ते आपल्याला माहिती नसतं काय कसं असतं. पण ते आल्यानंतर लगेच त्यांनी सुरू केलं. तर मग आता हे जे वाचत असतात तर यामध्ये मला समजत तर काही नव्हतं, पण ते म्हणतात की तो ग्रंथ जो आहे तो ग्रंथ वाचल्याने त्यांना असं वाटतं की सेवा लाभते, तर मग ते ते वाचून दाखवत होते. सो बघा किती छान दिसते, छोटे छोटे मुलं पण होते. आणि तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात मोठं जे gurudwara आहे ते कुठं आहे ते? आणि माहिती असेल तर कमेंट नक्की करा. आणि म्हणजे ज्याला आपण स्वर्ण मंदिरसुद्धा म्हणतो, आता क्ल्यू तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सो तिथं मी एक परत नवीन एक शब्द ऐकला, तो म्हणजे लंगर. तर मग मी विचारलं की काय असतं लंगर लंगर. सो त्यांनी सांगितलं की फ्री जे फूड आहे ते सगळ्यांसाठी असतं तिथं available. So free food for all मग असा त्याचा अर्थ आहे लंगरचा. तर मग ते मी त्यांना विचारत होते की काय नेमकं क- कसं असतं, तर ते सांगत होते की लंगर बनवण्यासाठी जे आहे आणि ते सर्व करण्यासाठी स्वतःहून लोकं सेवा करण्यासाठी, म्हणजे आपण कसं काही कार्यक्रम वगैरे असला तर आपण स्वतः जातो, तसं तिथं पण स्वतःहून खूप जास्त गर्दी झालेली असते की आम्हाला त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व करा. आणि निस्वार्थीपणे खूप जास्त शांततेने नम्रताप्रिय जे आहे ते जेवण वाटप करत असतात, पाणी वाटप करत असतात. सिग्नलवरती पण भरपूर लोकं दिसतात की जे तुम्हाला दिस दिसत असतील की नेहमी पाणी वगैरे देत आहेत, किंवा ते आपल्याला थांबून थांबून पाणी देतात की नाही पाणी पिऊन जा, खूप थंड आहे असं. तर मग ते मला खूप जास्त आवडलं. आणि मी याची काळजी घेतली की माझा मोबाईल जो आहे तो सायलेंट असावा, तिथं माझ्यामुळे कोणाला त्रास नसावा. त्यामुळे मग मोबाईल वगैरे सायलेंट करून घेतला होता आणि तेवढी काळजी तर घेतली. आणि ते ऐकताना खूप असं शांत वाटत होतं. आणि असं होतं आहे की प्रेग्नन्सीमध्ये नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन धर्माचं नवीन नवीन ग्रंथ, नवीन नवीन सगळं नवीन ऐकण्यासाठी ते चाइल्डला पण थोडं हेल्पफुल होतं आणि आपल्या माइंडला पण जरा मेंटली स्टेबल वाटतं की नाही काहीतरी आज आपण वेगळं बघितलं. सो कसं वाटलं तुम्हाला आज हे जे पूर्ण कवरिंग आहे किंवा हे जे त्यांचं पूर्ण मुख्यद्वार आहे, खूप जास्त छान असं सजवलेलं होतं, पूर्ण प्लास्टिकने डेकोर केलेलं होतं. हे जे फ्लावर सगळे आर्टिफिशियल होते, रिअल एक पण नव्हतं त्यामध्ये. रिअल असतं तर अजून खूप छान दिसलं असतं, पण त्याला मेंटेनन्स वगैरे पण तेवढं लागतं. बाहेर होतं, बाहेर जे आहे ते रिअल फ्ला प्लांट्स होते. सो खूप छान वाटलं.
ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹੋਏ ਸਭ
आणि मी असं विचार केला की मी आता यांना विचारणार आहे की हे झाल्यानंतर की तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन. मला तर खूप छान वाटत होतं. तर चला बघू यांना कसं वाटलं ते. कॅमेऱ्यामध्ये बघताना थोडं यांना ऑड वाटलं असेल, पण ठीक आहे.
पहिल्यांदा आल्यावर तुला कसं वाटलं सांग बरं. खूप छान म्हणजे कसं फ्रेश होतं ना, एकदम शांतता. शांत. चलो आता ब्लॉगर झालो डायरेक्ट.
जाताना आम- आम्ही इथं थांबलेलो, कारण बाहेर बाहेर गेलो म्हटलं आणि काही खाल्लं नाही असं तर काय होत नाही. त्यामुळे मग आम्ही बर्गर आणि पिझ्झा ऑर्डर केलेला. कुल्फी पण खाल्ली होती. पाणीपुरी घ्यायची होती, पण पाणीपुरी हे बोलले की आता एवढं सगळं खाल्लं आहे, पाणीपुरीने तुला अजून कसं तरी होईल, नंतर कधीतरी खा. सो मग पिझ्झा आणि बर्गर खाऊन घेतलं आणि मग घरी आलो. घरी येताना खूप छान असं वातावरण होतं. Thank you.